Dhanu rashi 20 ते 26 ऑक्टोबर 2025 saptahik rashifal. Dhanu rashi ग्रहांच्या स्थितीनुसार ऑक्टोबरचा चौथा आठवडा खूप खास असू शकतो. या आठवड्याची सुरुवात दिवाळीने होते. आठवडा सुरू होण्यापूर्वीच देवांचा गुरु गुरु हंस राजयोग आणि केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण करून कर्क राशीत प्रवेश करेल. या आठवड्यात बुध देखील वृश्चिक राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत हा आठवडा Dhanu राशीसाठी कसा असणार आहे, चला जाणून घेऊयात. Dhanu राशीसाठी हा आठवडा उत्साह आणि विस्ताराने भरलेला आहे. तुम्हाला नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळतील. लांबचा प्रवास किंवा व्यावसायिक सहल शक्य आहे. तुमच्या प्रेमजीवनात स्थिरता निर्माण होईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. अध्यात्माकडे तुमचा कल वाढेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते, जी तुमच्या मनात आनंद आणेल. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांना गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. गुंतवणूक तुमची समृद्धी आणि आर्थिक सुरक्षितता वाढवू शकते. म्हणून तुम्ही तुमचे पैसे हुशारीने गुंतवणे आवश्यक आहे. घाईघाईने निर्णय घेऊ नका, कारण यामुळे नुकसान होऊ शकते. कोणताही निर्णय घेताना लोकांनी संयम राखला पाहिजे. कौटुंबिक वाद असलेल्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. या आठवड्यात त्यांना बऱ्याच काळापासून असलेल्या कोणत्याही कौटुंबिक वादातून मुक्तता मिळेल. यामुळे घरी स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेण्याची संधी देखील मिळेल. Dhanu राशीच्या विद्यार्थ्यांना अनुकूल काळ येत आहे. ते परीक्षेत चांगली कामगिरी करतील आणि यशस्वी होण्याची शक्यता आहे. त्यांना चांगली संगत ठेवण्याचा सल्ला दिला जातो. या व्यतिरिक्त त्यांनी त्यांच्या शिक्षकांप्रती त्यांचे वर्तन बदलले पाहिजे. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांनी त्यांच्या प्रियकरासोबत सौहार्दपूर्ण संबंध ठेवावेत. तुमच्या क्षमता सिद्ध करण्यासाठी कामाच्या ठिकाणी नवीन कामे हाती घ्या. संपत्ती आणि आरोग्य दोन्ही तुमच्या बाजूने असतील. Dhanu राशी या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन सर्जनशील आणि फलदायी असेल. मतांमध्ये किरकोळ मतभेद असले तरी याचा प्रेमाच्या प्रवाहावर परिणाम होणार नाही. तुम्हाला धीराने ऐकण्याची आवश्यकता आहे आणि आठवड्याचा दुसरा भाग अविवाहितांसाठी त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी शुभ आहे. जे भाग्यवान आहे त्यांना माजी प्रियकराची भेट देखील होऊ शकते, ज्यामुळे ते त्यांच्या जुन्या प्रेमजीवनात परत येतील. तथापि विवाहित महिलांनी हे टाळावे, कारण यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो. Dhanu राशी एखाद्या प्रकल्पावर काम करताना बारकाईने लक्ष द्या. IT व्यावसायिक, आरोग्यसेवा कर्मचारी, डिझायनर्स आणि शिक्षक तज्ज्ञांना परदेश प्रवास करण्याची संधी मिळेल. आठवड्याचा पहिला भाग तुमचे काम पूर्ण करण्यासाठी आणि जॉब पोर्टलवर तुमचे प्रोफाईल अपडेट करण्यासाठी चांगला आहे. काही लोकांनी त्यांची पहिली नोकरी मिळवण्यात यशस्वी होतील. काही व्यावसायिक या आठवड्यात प्रवास करतील तर तुमच्या निर्णय क्षमतेची चाचणी घेतली जाईल. व्यावसायिक नवीन क्षेत्रात त्यांचा व्यवसाय वाढवण्याबाबत गंभीर असतील. मालमत्ता आणि मागील गुंतवणुकीसह अनेक स्रोतांमधून पैसा येईल. कुटुंबात मालमत्तेबाबत किरकोळ वाद उद्भवू शकतात आणि ते सोडवण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल.
इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि नवीन मालमत्ता खरेदी करण्यासाठी तुम्ही हा काळ निवडू शकता. काही लोकांनी कौटुंबिक उत्सवासाठी पैसे खर्च करावे लागतील. Dhanu rashi आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही तुमचा दिवस व्यायामाने सुरू करावा. महिलांनी पोटाच्या समस्या येऊ शकतात आणि वृद्धांनी पायऱ्या वापरताना काळजी घ्या. ज्यांना धूम्रपान सोडायचे आहे त्यांनी हा आठवडा निवडावा, कारण हा सोडण्यासाठी चांगला काळ आहे. नकारात्मक लोकांपासून दूर राहा आणि तुमचे मन सकारात्मक विचारांनी भरा. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत राहाल. या आठवड्यात तुमच्या जीवनाच्या उद्देशाबद्दल तुम्हाला अधिक स्पष्टता वाटेल आणि धार्मिक किंवा तात्विक विषयात तुम्हाला खोल रस निर्माण होऊ शकेल. हा काळ तुमच्या विचारांमध्ये परिपक्वता आणि तुमच्या दृष्टिकोनात स्थिरता आणेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा सुधारणा आणि पुनर्रचना करण्याचा काळ आहे. व्यवसाय व्यवस्था सुधारण्यात यश मिळेल. गुंतवणूक किंवा कायदेशीर गुंतागुंत हळूहळू दूर होतील. तथापि ऑनलाईन व्यवहार किंवा डिजिटल प्लॅटफॉर्म ऑपरेशन्समध्ये काही अडचणी उद्भवू शकतात, ज्या काळजीपूर्वक हाताळाव्या लागतील. सणासुदीच्या काळात तुमच्या उत्पादनांची बाजारपेठेतील मागणी वेगाने वाढेल, ज्यामुळे उत्पादन किंवा वितरणाचा दबाव वाढू शकतो. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना आठवडा खूप व्यस्त जाईल. एखाद्या महत्त्वाच्या क्लायंटला पटवून देण्यासाठी किंवा करार अंतिम करण्यासाठी अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. वित्त आणि विक्री क्षेत्रातील लोकांनी हा आठवडा खूप व्यस्त राहील. कामाचा ताण वाढेल, परंतु निकाल समाधानकारक असतील. तुमच्या वडिलांचा पाठिंबा गुंतागुंतीच्या कौटुंबिक समस्येचे निराकरण करण्यात अत्यंत उपयुक्त ठरेल. तुमच्या वैवाहिक जीवनात एक नवीन समज आणि गोडवा येईल. तुमच्या जोडीदारासोबतचे कोणतेही गैरसमज दूर होतील, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. आर्थिक बाबतीत बोलायचे झाले तर नशीब तुमच्या बाजूने असेल, ज्यामुळे कोणत्याही प्रलंबित आर्थिक बाबींमध्ये आराम मिळेल. अचानक मिळालेला नफा किंवा गुंतवणूक नफा मिळवून देण्याची शक्यता आहे. Dhanu rashi हा आठवडा व्यावहारिकता आणि कुतूहलाचा समतोल साधणारा असेल. कन्या राशीचा चंद्र तुमचा दिनक्रम आणि संघटन वाढवेल. तूळ राशीचा चंद्र आठवड्याच्या मध्यात सहकार्य वाढवेल. वृश्चिक राशीचा चंद्र आत्मनिरीक्षण आणि सखोल समज देईल आणि 26 ऑक्टोबर रोजी Dhanu राशीचा चंद्र उत्साह, शिक्षण आणि सर्जनशील ऊर्जा परत करेल. तुमच्या कारकिर्दीत कन्या राशीचा चंद्र नियोजन आणि शिस्त वाढवेल. 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान तूळ राशीचा चंद्र सांघिक कार्य आणि वाटाघाटी करण्यास मदत करेल, जरी सूर्य आणि मंगळाशी किरकोळ मतभेद उद्भवू शकतात. संयम आणि राजनैतिकता वापरा. 23 ते 25 ऑक्टोबर दरम्यान वृश्चिक राशीचा चंद्र रणनीती आणि अंतर्दृष्टी प्रदान करेल, जे जटिल समस्या सोडवण्यासाठी फायदेशीर आहेत. 26 ऑक्टोबर रोजी Dhanu राशीचा चंद्र विस्तार आणि नवीन कल्पनांना प्रेरणा देईल. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांनी सोमवारी दुर्गा मातेला पांढरे फूल अर्पण करा. गुरुवारी ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करा. सूर्योदयाच्या वेळी तुपाचा दिवा लावा. मनस्थिती आणि ऊर्जा वाढवण्यासाठी बाहेर वेळ घालवावा. एकंदरीतच Dhanu rashi मंगळवारची अमावस्या तुमच्या व्यावसायिक क्षेत्राशी संबंधित असल्याने या आठवड्यात तुम्ही तुमचे कौशल्य वाढवण्यासाठी खूप काम करण्यास तयार असाल. नवीन शिक्षण प्रवास सुरू करा किंवा मोफत अभ्यासक्रमासाठी साइन अप करा.
तुम्ही तुमच्या मार्गदर्शकांना, शिक्षकांना किंवा बॉसना दाखवत आहात की अमावस्येदरम्यान तुम्ही प्रशंसा किंवा पदोन्नतीस पात्र आहात. Dhanu rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग राखाडी असेल, शुभ क्रमांक 3 असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याचा ग्रहांचा शुभ चालीचा परिणाम झालेला दिसेल. धनसंपत्तीत भरभराट होईल. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.